नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला बघा हे अंडे, चार अंडे उकडत टाकायचे आहे. आपण इथे कुकरमध्ये चार अंडे उकडत टाकणार आहोत. तर आपल्याला आज बघा आता काय बनवायचं आहे, तर खूप छान असं येणार आहे. आपण अंडे उकडत टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि हे उकडून घेणार आहोत. अंडे आपण कुकरमध्येच टाकलेले आहे, मी पातेल्यात टाकलेले नाही, कारण गॅसची बचत करण्यासाठी मी कुकरमध्ये पटकन उकडून होतात. तर असे अंडे आपण जर उकडायला जर ठेवलं तर ते पटकन उकडत नाही. तर त्याच्यानंतर मी हा बारीक लांबसर कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल टाकून आणि तो तेलामध्ये हा कांदा असा परतून घेत आहे. लालसर असा हा कांदा परतून घेणार आहोत आपण. अगदी छान असा कर हे बघा असा करपून घेत गेलेला आहे तो थोडा आणि असा लालसरच लागणार आहे आपल्याला. तर आपण अशा पद्धतीने हा कांदा परतून घेतलेला आहे, एक मोठा कांदा. तर इथे बघा हे बाऊलभर मी बासमती तांदूळ घेतलेले आहे, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, एक कांदा चिरून घेतला आहे मी, तो तळलेला कांदा. त्याच्यानंतर काही हे खडे मसाले घेतलेले आहे बघा, हे चक्रीफूल, लवंग, मिरी, दालचिनी, मोठी मे तेजपान अशा पद्धतीने आणि जिरं अशा पद्धतीने आपण हे खडे मसाले घेतलेले आहे. तर बघा आपण आता पुढे काय करणार आहोत. आता सगळ्यात आधी हे जे तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून घेणार आहे मी, धुवून अगदी. आणि बघा आता आपले अंडे उकडून तर झालेले आहेत, त्याच कुकरमध्ये आपण इथे दोन वाट्या पाणी टाकणार आहोत. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने आपण इथे पाणी टाकलेलं आहे आणि बासमती तांदूळ आहे हे. तर त्याच्यामध्ये बघा हे पाणी असं उकळायला लागले, गॅसवर ठेवलेलं आहे आपण. ते थोडं अंधान आलं की आपण त्याच्यात आधी सगळ्यात आधी जिरं टाकणार आहोत. हे बघा असं जिरं टाकलेलं आहे. तर इथे या पाण्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे, तेजपान टाकत आहे. त्याच्यानंतर आपले ह्या लवंगा टाकत आहे, चार पाच लवंगा टाकत आहे, दालचिनी टाकलेली आहे, चक्री फूल टाकलेलं आहे. हे सुगंधी फूल असतं, त्याचं छान येतं टेस्ट, छान येत लागते. आणि हे मोठे वेलदोडे आहेत, काळे वेलदोडे आहेत हे मोठे. अशा पद्धतीने आपण ह्या अंधनामध्ये सगळं टाकलेलं आहे असं. तर मिऱ्या राहून गेल्या त्या तर मिऱ्या टाकलेल्या आहेत. आणि ही याची आता आपण एक उकळी घेणार आहोत. हिरवी वेलदोडे टाकलेले आहेत आणि आपण या अंधानाची थोडीशी एक उकळी घेणार आहोत ह्या मसाल्यांची. तर आपण बघा आता काय करणार आहोत. मी एक हातात मोबाईल धरलेला होता, स्टँडला मोबाईल लावलेला नव्हता, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी आपण मोबाईल स्टँडला लावून आणि मग व्हिडिओ करायला पाहिजे. तर एकाच हाताने असं करताना मी एका हातात मोबाईल एका हातात असं पद्धतीने व्हिडिओ करत होती. तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडला तांदूळ धुवून घेतलेले आहेत. वाटीभर तांदूळ, तुम्हाला मी म्हटलीच की वाटीभर तांदूळ होते, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपण त्या अंधान आलेला आहे त्याच्यात आपण हे टाकून दिलेले आहेत.
तर याच्यात आपण हे तर ही कुकरचं झाकण लावून दिलेलं आहे. आपण एक शिट्टी करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये ह्या बाउलमध्ये मी एक तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. तोपर्यंत आपले जे अंडे होते ते बॉईल झालेले होते. तर तिखट घेतलं दोन चमचे, हळद घेतली आणि थोडासा गरम मसाला घेतला. मी काहीच नाही, आपला घरातला जो गरम मसाला होता तोच टाकलेला आहे, दुसरं काहीच टाकलेलं नाही. माझा घरी दळलेला मसाला असतो. तर बघा खूप छान असं आणि थोडंसं पाणी. आता इथे फक्त मी धने पावडर घेतलेली आहे एक चमचा. तर अशा पद्धतीने आणि मीठ, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण ह्या बाउलमध्ये हे सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. तर आपण आ-, अंडा बिर्याणी बनणार, अ, करणार आहोत. अगदी छान अशी वेगळ्या पद्धतीची माझी जी पद्धत आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला, तर याच्यात थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आपण. हे बघा, आ, थोडंसं पाणी टाकून आणि चमच्याने ते जे मसाले आहेत ते आपण थोडेसे चमच्याने हलवून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने इथे हलवून घेतलेले आहे चमच्याने. थोडं मसाल्यांमध्ये पाणी टाकल्यानंतर ते मसाल्यांनी पाणी, अ, हे केलेलं आहे आणि अजून थोडं पाणी टाकणार आहोत आपण. असं पातळ द्रव बनवणार आहोत त्याचा. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे पातळ हे बनवून घेतलेलं प-, बनवणार आहोत. थोडंसं पाणी परत मी टाकणार आहे. मी म्हटलीच की माझ्या हातात कॅमेरा असतो की आपण, अ, पातळ द्रव करून घेतलेला आहे.
म्हटलीच.
आणि हे बघा अंड्यांना अशी मध्ये चीर अशी मध्ये चिरा देऊन घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने मी ते दाखवलेलं नाही आहे तुम्हाला. आणि आपण त्याच्यात हे बघा अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये, अ, सगळ्या बाजूने अशा चिरा देऊन घेतलेले आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीने आपण इथे चिरा देऊन घेतलेले आहेत आणि अंडे त्या याच्यात आपण टाकून आणि छान असे त्या अंड्यांमध्ये जे आहेत आपण केलेलं तर ते तिखट मीठ त्याची जी चव आहे ती अंड्यांच्या याच्यात आपल्याला टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने चमच्याने आपण ते पूर्ण त्याच्यात म्हणजे त्या द्रावणामध्ये आपण घोळून घेत आहोत. याला मराठीत म्हणतात घोळून घेणे. तर अशा पद्धतीने इथे घोळून घेत आहोत ते अंडे त्या द्रावणामध्ये आपण, कारण की त्याच्यातले जे तिखट आहे तर ते थोडंसं गेलं ते खूप छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने आपण अंड्यांना हे कव्हर करून घेत आहोत. असे सगळे जे आहेत ते आपण अशा पद्धतीने सगळे मी चार अंड्यांची दोन जणांसाठी ही बिर्याणी करत होती, तर चारच अंडे टाकलेले होते. तर अशा पद्धतीने हे सगळे अंडे आपण इथे आता दोन्ही अजून दोघे अंडे आपण तयार करून घेणार आहोत. तशाच पद्धतीने मी तुम्हाला बाउलमध्ये दाखवलं. तर इथे कढईत आपण जे कांदा तळलेला होता तर ते तेल उरलेलं होतं, तर त्या तेलातच आपल्याला ते, अ, अंडे जे आहे ते आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहे. बघा ह्या तेलात आपण ते थोडेसे तिखट लावलेले आणि आपण ते बाउलमधलं जे तिखट आहे ते सुद्धा त्याच्यावर टाकणार आहोत आपण. हे बघा अशा पद्धतीने त्या थोड्याशा तेलामध्ये आपण ते हे इथे टाकून घेतलेले आहेत आणि थोडेसे तेलात असे परतून घेणार आहोत. आणि त्याच्यावरून आता आपल्याला परत हे बघा, हे थोडेसे असे परतल्यानंतर मी त्याच्यावर आपल्याला जे बाउलमध्ये होतं ते आपण त्या तेलातच टाकणार आहोत. हे बघा, ह्या ठिकाणी ह्या तेलात आपण ते पूर्ण टाकून घेतलेलं आहे आपले बाउलमधलं. अशा पद्धतीने ही अगदी सोप्या पद्धतीची अंडा बिर्याणी आहे. आपल्या घरच्या मसाल्यांनी, फक्त गरम मसाले, आपण खडे मसाले वापरलेले आहेत. बघा अशा पद्धतीने आपण इथे हे थोडेसे परतून घेत आहोत तेलामध्ये, की जेणेकरून त्याच्यामध्ये जे आहे तर छान असं टेस्ट होते. आणि हे परतल्यानंतर असे एखाद्या पाच एक मिनिट असं दोन चार मिनटं मी हे परतून घेतलेले आहेत. आणि एका बाउल मग एका डिशमध्ये आपण हे काढू. तर इथे थोडंसं तेल होतं, त्याच्यात अजून मी थोडंसं चमचाभर तेल टाकलेलं आहे. आणि आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो थोडासा परतून घेत आहोत याच्यातच. तर हा जो कांदा होता हा आपण आता इथे परतून घेत, तोपर्यंत आपला तिकडचा आपण जो कुकरमध्ये भात लावलेला आहे ते तांदूळ आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे परत. शक्यतो मी तेलाचा वापर तर कमीच के करणार आहे, पण थोडंसं याला थोडंसं असलं तर चांगलं वाटतं तेल, तर थोडंसं मी तेल टाकून घेणार आहोत. पण जेवढं जेणेकरून माझा जो कांदा आहे तो भाजला गे म्हणजे आपण तो परतून घेत आहोत. अशा पद्धतीने हा परतून घेतलेला आहे. आणि हे बघा इकडे माझे आपले जे तांदूळ टाकले ते छान असे मस्त लांब सडक झालेले आहेत आणि आपण त्याला एक शिट्टी वाफवून घेतली. बघा किती सुंदर असे हे झालेले आहेत, अगदी छान असे झालेले आहेत. तर तोपर्यंत आपला कांदा इकडे परतत होता, एका साईडला कांदा परतत होता. त्याच्यानंतर हा बघा छान असा कांदा परतला गेलेला आहे आपला. आणि आपण याच्यावरचे जे आहे आपले हे जे आहेत तांदूळ, एका बाजूला जो भात केलेला होता आपण, तर तो आपण त्याच्यात आता वर पसरवून घेणार आहोत. अंडा दम बिर्याणी करणार आहोत आपण. गॅस मी थोडासा मंद आचेवर केलेला आहे आणि याच्यात आपण हा इथे टाकून घेत आहोत. बघा अशा पद्धतीने इथे पसरून घेतला. मी कढईतच केली, तर कमी दोन जणांची असल्यामुळे ती थोडीच करायची होती आणि त्याच्यामुळे मी त्याच्यात तशी केलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने. आणि पितळी कढई, तुम्ही म्हणाल ही पितळी कढई आहे. तर जो कांदा परतलेला होता त्याची लेअर आपण याच्यावरून टाकून घेतलेली आहे. तुम्हाला वाटलं तर याच्यात तुम्ही कलरसुद्धा करू शकतात, कलरसुद्धा टाकू शकतात, पण मी कलरचा वापर केलेला नाही आहे. जे आहे त्याच्यातच हे केलं. आपण इथे कांदा आणि कोथिंबीर अशी टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण आपण जे अंडे तळलेले होते ते आपण याच्यात त्याच्यावर ठेवून घेणार आहोत असे. हे बघा अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकन होणारी आहे ती अंडा दम बिर्याणी. खूप छान अशी आहे, चविष्ट लागते आणि रुचकर लागली, खूप सुंदर वाटली. बघा अशा पद्धतीने आपण इथे त्याच्यावर आणि जे जो उरलेला भात होता आपण त्याच्यावरून तो पॅक आता टाकून घेणार आहोत.
हे बघा अशा पद्धतीने आपण आणि त्याची नुसती वाफ दाबून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने हा पूर्ण मी असा पसरून दिलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने हा पसरवलेला आहे छान असा. आणि कोथिंबीर आणि आपण जे कांदा तळलेला होता तो कांदा त्याच्यात टाकून त्याच्यावरून पसरून घेणार आहोत. बघा असा हा कांदा जो आपण परतलेला आहे तो थोडासा असा छान असा तेलात परतलेला आहे, तर तो असाच हे आणि आपण इथे झाकण ठेवून अगदी दोन तीन मिनटं वाफवून घेणार आहोत. आणि आपली बघा असं एक दोन मिनटं आणि ही बघा अंडा बिर्याणी अशी छान अशी झालेली आहे. हे बघा आपण आता इथे डिशमध्ये ठेवलेली आहे. खूप छान अशी आलेली आहे चव, अप्रतिम चव आलेली आहे आणि खायला खूप रुचकर लागली. बघा अशा पद्धतीने आपण ती थोडी असल्यामुळे तिच्यात हे बघा लिंबू, कांदा आणि अशा पद्धतीने आपली ही अंडा बिर्याणी. तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. अगदी सोप्या पद्धतीची ही अंडा बिर्याणी.